नांदगाव तालुक्यातील शेकडो लाभार्थी मोदी आवास योजनेच्या अनुदानापासून वंचित शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात लाभार्थ्यांची पंचायत समितीत धडक नांदगाव खंडेश्वर तालुक्यात मोदी आवास योजना ग्रामीण अंतर्गत शेकडो पात्र लाभार्थ्यांनी घरकुलाचे काम पूर्ण करूनसुद्धा आठ महिन्यांपासून अनुदान मिळत नसल्याने लाभार्थ्यांनी शिवसेनेचे प्रकाश मारोडकर यांच्या नेतृत्वात पंचायत समिती कार्यालयात धडक देऊन सात दिवसात निधी न मिळाल्यास राहुटी आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय नांदगाव तालुक्यातील पापळ वाढोणा वेणी गणेशपूर सालोड मांजरी म्हसला माहुली चोरमंगरूळ चावला चाव चवाळा सातरगाव कंझरा शिवनी लोणी वाघोड्या इत्यादी गावातील लाभार्थ्यांना मोदी आवास योजना ग्रामीण अंतर्गत प्रथम हप्त्याचे अनुदान देण्यात आले त्यानुसार लाभार्थ्यांनी घरकुलाचं बांधकाम सुरू करून आठ महिन्याचा कालावधी होत असताना अनुदान न मिळाल्याने उर्वरित कामामुळे घरकुलाचं काम अर्धवट राहिलं ला असून लाभार्थ्यांना भाड्याच्या घरात राहावे लागत आहे तर अनेक लाभार्थ्यांनी उसनवारी करून संपूर्ण घरकुलाचं बांधकाम केलं मात्र अनुदान न दिल्यानं उसणवारी व्याजासह चुकवावी लागत आहे त्यामुळे लाभार्थी हदबल झाले असून शेकडो लाभार्थ्यांनी पंचायत समिती कार्यालयात गट विकास का अधिकारी यांना घेराव करून सात दिवसात सदर योजनेचा उर्वरित निधी द्यावा अन्यथा राहुटी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला मोदी आवास योजनेअंतर्गत मंजूर झाले त्या लाभार्थ्यांना प्रथम हप्ता मिळाला त्यानुसार लाभार्थ्यांनी घरकुलाचं पूर्ण काम केलं कुणाकडनं सिमेंट उधार आणलं कुठून रेती उधार आणली कोणाकडनं लोहा उधार आणला असं करून उधार करून संपूर्ण घर उभं केलं वास्तविक एक लाख अडतीस हजार रुपयामध्ये मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल होत नाही तरी सुद्धा या लाभार्थ्यांनी उसनवारी घेऊन हे घरकुल उभं केलं परंतु गेल्या आठ महिन्यापासून मोदी आवास योजनेअंतर्गतचे पैसे अद्यापही या लाभार्थ्यांना भेटले नाही त्यामुळे आज पंचायत समितीवर आज आंदोलनाचा इशारा दिला की सात दिवसामध्ये घरकुल मोदी आवास योजनेचे पैसे न आल्यास आम्ही या पंचायत समिती कार्यालयात सरकारच्या विरोधात राहुटी आंदोलन करू असा इशारा आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दिला आहे परंतु या निमित्तानं मला या ठिकाणी एक म्हणायचं आहे की एकीकडे आपण लाडकी बहीण योजना आणतो लाडक्या बहीण योजनेमध्ये तब्बल ऍडव्हान्स पैसे दिले जाते दोन महिन्याचे तीन महिन्याचे एकादमात पैसे दिले जाते मोदी आवास योजनेचे पैसे असेल पंतप्रधान आवास योजनेचे पैसे असेल एमआरईजीएस अंतर्गत असलेल्या अनेक योजनेचे पैसे असेल या योजना मात्र थांबवल्या गेल्या आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे दिल्या गेले परंतु सरकारला आज इशारा असेल ज्याप्रमाणे आपण लाडक्या बहीण योजनेला पोहोचले चालले त्याचप्रमाणे ज्या विविध योजना आहे शासनाच्या त्याचा निधी तात्काळ वितरित करावा अन्यथा याचा परिणाम हा या सरकारला शिंदे फडणवीस सरकारला भोगावा लागेल असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी देतो आणि सात दिवसानंतर आम्ही पंचायत समिती कार्यालयात रावटी आंदोलन करू असा इशारा सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी देतो